अक्कलकोट तालुक्याचे भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे यावेळी बहुजन समाजांनी डिपॉझिट जप्त करावे असे आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सुनील बंडगर यांच्या प्रचारार्थ आयोजित कांदा बाजार अक्कलकोट येथे झालेल्या सभेत बोलताना व्यक्त केले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर उर्फ माऊली सलगर, पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष अजितकुमार पाटील, विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष तौसिफ शेख, अक्कलकोट विधानसभेचे रासपचे उमेदवार सुनील बंडगर, उमेश काळे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, सोलापूर शहराध्यक्ष सतीश बुजुर्के, रासपचे अक्कलकोट तालुका युवक आघाडीचे अध्यक्ष दाजी कोळेकर, अक्कलकोट शहर युवक अध्यक्ष निलेश लवटे, महादेव पुजारी, गुणवंत लवटे, संतोष शिंदे, साहिल बंडगर, रेवणसिद्ध शेरी, रवी सलगरे, सोमनाथ कटारे, काशीनाथ घोडके, कृष्णप्पा कोटी, विष्णू ठेंगले, भूताळी घोडके, किरण माने, भीमाशंकर बंदीछोडे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम खंडोबा मंदिर येथे नारळ फोडून मोटरसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये 500 मोटरसायकली सहभागी झाल्या होत्या. कारंदा चौक येथे महादेव जानकर यांचा क्रेनने हार घालून तसेच फत्तेसिंह चौक येथे जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. भाजप आणि काँग्रेस या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणून जनतेने परिवर्तन करावे. आपल्या तालुक्याच्या विकासासाठी सुनील बंडगर यांना निवडून मुंबईला पाठवा. मी तालुक्याचे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, असे आश्वासन महादेव जानकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रासपचे युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष दाजी कोळेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय समाज पक्षाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर यांनी केले.
अक्कलकोटचे स्वामी यांना वंदन करून छत्रपती शिवाजी राजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, बसवेश्वर, साध्या साधू संतांना, ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांना वंदन करून फुले पीठावर विराजमान असलेले राज्याचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवकाचे अध्यक्ष अजितदादा पाटील, या तालुक्याचे भावी आमदार, राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, तसंच दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे भावी आमदार आमचे उमेश काळेजी, दत्ता माडकर, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आमचे महिला आघाडी, पत्रकार बंधू आणि भगिनी बांधवांनो, आताच दादाचं तुम्ही भाषण ऐकलं. माझी आपल्याला विनंती आहे, काँग्रेस आणि भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काँग्रेसला गाडण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीवर युती केली, पण भारतीय जनता पार्टी आम्हालाच गाडायला निघाली, म्हणून त्यांना गाडण्यासाठी आज महाराष्ट्रात 117 जागा उभा केल्या.
भारतीय जनता पार्टी आमच्या खांद्यावर पाय ठेवला आणि वर गेली, आणि वर गेल्यानंतर आम्हाला लाता मारायला लागली. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, भाजपाच्या आमदाराचं डिपॉझिट गेलं पाहिजे, त्यासाठी मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. बाबा, भाजपाला कोण खात नव्हतं. 2014ला हाच पट्ट्या रामदास आठवले, राजू शेट्टी, महादेव जानकर, गोपीनाथ मुंडेचं ऐकून आम्ही तुमच्यावर आलो. त्यांनी काय केलं, आमचा आमदार बी फोडलं, आमच्या पक्षात माणूस राहून दिला नाही, आमचा पक्ष वाढून दिला नाही. एवढी दरिद्री भूमिका कुणी घेतली असाल तर भारतीय जनता पार्टीने घेतली आहे. बांधवा, लक्षात ठेवा. म्हणून माझी शपथ आहे बहुजन समाजाला, भाजपला मतदान करू नका, फक्त भाजपला करू नका. त्यांची मस्ती जिरवू एकदा, एकदा हे पडले का ह्यांना ह्यांची लायकी कळत. काँग्रेसला आम्ही पाडलं होतं, काँग्रेस बी घराणेशाही आहे. 8 दिवसापूर्वी बारामतीत माझा उमेदवार आहे, तिथं सभेला गेलो, तिथं पवार साहेबांचं भाषण मला एका पत्रकाराने सांगितले. म्हणजे जानकर साहेब, पवार साहेबांनी असं भाषण केलंय, कसं केलंय? तर म्हणजे 30 वर्ष बारामतीच्या जनतेनं माझ्यावर प्रेम केलं, 30 वर्ष मी सांगितलं अजितदादावर केलं, आणि 30 वर्ष आता माझ्या नातूवर प्रेम करा. म्हणजे बाकीच्यांनी काही सतरंजा उचलायच्या का? ही घराणेशाही मोडीत काढायची आहे. घराणेशाही मोडण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. काँग्रेस घराणेशाही करत आहे आणि भाजपमध्ये तीच अवस्था आहे. भाजपमध्ये बी काय आहे, तुम्ही अभ्यास करा, भाजपमध्ये देखील घरातलीच माणसं आहे. सुषमा स्वराज्याच्या पोरीला तिकीट मिळतं. जे जुने नेते होते तेच भाजपचे आहे. आणि इथला आमदार तर एवढा फटीचर आहे, त्या सिद्धराम बापूला गाडलं आणि हो जाऊन तिथं चमचा झाला आणि आमदार झाला. तुला आता सचिन शेट्टी, कल्याण शेट्टी तुला आमदार होऊन देत नाही. माझं नाव महादेव जानकर आहे, लक्षात. तो जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला निघालाय. मी सांगितलं, अरे एक सुनील बनगर आबा मोठे आमची नावं दिली जिल्हा नियोजनला, त्यानं बाजूला टाकले. पट्टान शेट्टी माझ्याशी लढू नको, माझ्याशी तू लढलायस, एक दिवस सोलापूरचा पालकमंत्री हा सुनील बनगरला करेल, लक्षात ठेव. चंद्रकांत दादा नावाला होता फक्त, आता आज पट्टण शेट्टी जिल्हा चालवत होता. कल्याण शेट्टी 35% कॉन्ट्रॅक्टरवर पैसे घेतले गेलं, 35-35%.
धनगर समाजाला सांगू इच्छितो, सुनील दादा जळतोया म्हणून तुम्हाला किंमत आलेली आहे. आजपर्यंत कुणी तुम्हाला विचारत नव्हतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.